आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network.
आपण आलेलो आहोत हिप्पळगाव या गावी आलेलो आहोत आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं इथं प्रचार यंत्रणा इथं सध्या चालू आहे. काही अ, जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्याच्यावर चर्चा करू. काय नाव आपलं?
माझं नाव अब्दुल अजीज राजेसाब मुल्ला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका कार्याध्यक्ष व तसेच मुस्लिम एकता फाउंडेशन तालुका अध्यक्ष म्हणून मी इथं काम करतो.
कशा पद्धतीने प्रचार चालू आहे तुमचा आणि अ, काय नागरिकांमधून कसा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो की कशा पद्धतीचं काय आहे?
येरोळ जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दोन पंचायत समिती मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं खूप लोकांकडून प्रतिसाद आहे, शंभर टक्के.
काय तुमच्या भेटीगाठी कशा पद्धतीचा होत आहेत?
नाही नाही आता आम्ही मतदारसंघामध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस अनेक लोकांचे प्रश्न येतात. म्हणजे एक सामाजिक काम करताना घरकुलाचे प्रश्न असतील, पगारीचे प्रश्न असतील, अल्पसंख्याकाचे प्रश्न असतील आणि रस्ते, पाणी, हे पांदन रस्ते वगैरे हे आहे ना, याच्या बाबतीत शेतकऱ्यांसुद्धा खूप मोठा लोकांचा तक्रारी आहेत. ते आमच्या जिल्हा परिषदचे मेंबर शीतलताई धर्माजी सोनकोडे हे जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून उभा उमेदवार म्हणून आहेत. तसेच पंचायत समितीचे आमचे चव्हाण मॅडम येरोळ पंचायत समितीमधून आहेत, ते पण चांगले ॲक्टिव्ह आहेत. आणि त्यानंतर हिप्पळगाव मतदारसंघामध्ये रवींद्र धुमाळ पण आहेत. हे दोन पंचायत समिती उमेदवार आणि जिल्हा परिषद उमेदवार म्हणून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून उभा उभ्या उभ्या आहेत. ते आमचे अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून या तालुक्याला सूरजदादा चव्हाण एक चांगलं नेतृत्व आमच्या तालुक्याला निभवलेलं आहे, चांगलं काम केले आहेत. त्यांच्या माध्यमात जसं काही जसं नगरपंचायतीमध्ये पाच कोटी सत्तर लाख रुपये निधी आणले, कोणी आणले? सु अजितदादाच्या माध्यमातून सूरजदादांनी या ठिकाणी घड्याळ या चिन्हावर लोकांनी मतदान करावं. आणि खरंच आणि या ठिकाणी अजून विषय सांगतो, येरोळ मतदारसंघामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र कोणी आणलं? सूरजदादा चव्हाणनी आणलं. कोणी आणलं नाही, फक्त सूरजदादा चव्हाणनी आणलं. आणि एवढं विकास निधी या तालुक्यामध्ये कोणी आणलं तर सूरजदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आणले. विशेष अजून एक तुम्हाला सांगतो, अल्पसंख्याक समाजाचा निधी आत्तापर्यंत कुण्याही कुणीही आणि कुण्याही इथं आणलेले नाही आणि फक्त फक्त अल्पसंख्याकांचा निधी या तालुक्यासाठी हिप्पळगाव असेल, येरोळ असेल, धामणगाव असेल, बोळेगाव असेल, साकोळ असेल, या ठिकाणी सर्व प्रकारचा अल्पसंख्याकांचा निधी भरपूर श कब्रस्तान संरक्षण भिंत असेल आणि आणि अनेक कोणी रस्ते असतील, या अल्पसंख्याचा निधी आणायचं काम कोणी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सूरजदादा चव्हाण यांनी या तालुक्यासाठी आणलेलं आहे.
काय चर्चा तुम आता स जे तुमच्या पक्षातील काही अ, सर्व आहेत, काय चर्चा कुजबूज आहे का तुमच्यापर्यंत येते का किंवा हे दुसऱ्या तालुक्यातले अ, उमेदवार आणले आहेत असं काही चर्चा आहे?
नाही नाही, असं काही नाही हो. असं कोणी काही म्हणणार आहे कारण काय, निलंगा मतदारसंघ आहे का नाही? निलंगा मतदारसंघ आहे, मग बाहेरचं कसं म्हणता येतील? नाही, शीतलताई हे आमच्या मतदारसंघातले आहेत असं आम्ही मानतो आणि जनतासुद्धा म्हणते, म्हणून असं काही कोणी म्हण म्हणत नाही. आता विरोधी लोक म्हणतात त्याला सोडून द्या, पण जे मतदार सर्वसामान्य मतदारसंघ मतदार आहेत ते ह्या मतदारसंघामधलेच उमेदवार आहेत असा ठाम विश्वास आहे. आणि मी पुन्हा एकदा मी माझ्या अल्पसंख्याक समाजाला मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की सूरजदादा चव्हाणनी अल्पसंख्याकांसाठी खूप काही निधी आणला आहे. मी अल्पसंख्याक बांधवांना विनंती करतो आपल्या माध्यमात पुन्हा एकदा की या घड्याळ चिन्हावर शीतलताई सोनकोडे व पूनम चव्हाण पाटील मॅडम और रवींद्र धुमाळ यांना घडीच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने असं निवडून द्यावं तुमच्या माध्यमातून आव्हान करतो.